नमस्कार, Rp Recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कोबीची भाजी. इथे आपण ही कोबी कापून घेतलेली आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आपण इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपण आपली कढई तर इथे गरम झालेली आहे. आता आपण या कढईमध्ये तेल घेणार आहोत. आपण यामध्ये आता तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं तापून द्यायचं आहे. आता आपण तेलामध्ये थोडीशी राई घेणार आहोत आणि थोडंसं आपण इथे जिरा घेतलेला आहे. राई आणि जिरा आपल्याला चांगला तडतडून द्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये घेणार आहोत बारीक चिरलेल्या मिरच्या. आपण इथे तीन मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून. त्यामध्ये आपण घेणार आहोत थोडासा इथे कढीपत्ता घेतलेला आहे आपण. चांगल्यांना आपण एकजीव करून घेऊयात. आपण इथे कोबीमध्ये हा एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा सुद्धा आपण जरा बारीकच चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा आपल्याला पूर्णपणे शिजवून द्यायचा आहे. त्यामुळे आपण इथे हा लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. आपण कांद्यामध्ये थोडासा मीठ घेणार आहोत, म्हणजे आपला कांदा थोडा पटकन शिजण्यासाठी आपण मीठ घेतलेला आहे. परत एकदा आपण मीठ कांद्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपला कांदा खाली करपत सुद्धा नाही आणि पटकन शिजतो, म्हणून आपण यामध्ये थोडासा मीठ घेतलेला आहे. आता कांद्यासोबतच आपण इथे दोन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत चांगल्या ठेचून. जास्त लसूण नाही घ्यायचं, थोडंसंच लसूण घ्यायचं आपल्याला. त्यामुळे आपण इथे दोन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते सुद्धा आपण कांद्यामध्ये एकजीव करून घेऊयात, म्हणजे कांदा शिजेपर्यंत लसूणसुद्धा आपला चांगला शिजून जाईल. आपण इथे विदाऊट चणा डाळ घेऊन भाजी बनवणार आहोत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये चणा डाळसुद्धा घेऊ शकता, कांद्यासोबत तुम्ही टोमॅटोसुद्धा घेऊ शकता. पण आपण इथे टोमॅटो आणि चणा डाळीचा वापर नाही केलेला आहे. आपण इथे फक्त कांद्यावरच कोबीची भाजी करून घेणार आहोत, कांदा मिरचीवर. आपला कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला अजून तो शिजवून द्यायचा आहे.
तर आपला कांदा पण चांगला परतून झालेला आहे आणि शिजलेला आहे. त्यामध्ये आपण आता हळद टाकून घेऊयात. आपण इथे थोडीशी हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आपण. चांगले आता आपण कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हळदीसोबतच आपण इथे थोडासा पाव चमचा धणापूड घेतलेली आहे. धण्यापूडसुद्धा आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आपला कांदासुद्धा चांगला शिजलेला आहे, परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता कोबी टाकून घेऊयात. ही आपण कोबी बारीक चिरून धुवून घेतलेली आहे, आपण ती भाजीमध्ये टाकून घेऊयात. कोबी आपण आता कांद्यामध्ये एकत्रित करून घेऊयात. कोबीला आता थोड्या वेळात पाणी सुटेल, त्यामध्ये आपण कोबीमध्ये पाणी नाही टाकायचं. जर कोबीमध्ये पाणी टाकलं तर मग पाण्याचं प्रमाण जास्त होतं. आता आपण कोबी वाफेवरच शिजवून घेऊयात मस्तपैकी, म्हणजे कोबी आपली पटकन शिजेल. हा आपली कोबी आता एकत्रित करून झालेली आहे कोबी. आता आपण ती वाफेवर शिजवून घेऊयात. आता आपण कोबी वाफेवर शिजवण्यासाठी जरा ताटात पाणी घेतलेलं आहे, म्हणजे ताट ठेवून देणार आहोत आपण. आणि पाच मिनिटासाठी आपण भाजी वाफेवर शिजवून घेऊयात. पाच मिनटं झाले की थोडासा कोबीचा वास सुटायला लागला की आपण ताट काढून पाहणार आहोत, कारण मग कोबी खालून करपण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे थोड्या थोड्या मिनिटांनी आपण ताट काढून पाहणार आहोत कोबी शिजली की नाही ते. तर आता आपण कोबी शिजवण्यासाठी ठेवलेली आहे वाफेवर. आपण आता झाकण काढून पाहूयात आपली भाजी शिजली आहे की नाही ते. आपण इथे पाणी टाकला पण नव्हता भाजीमध्ये, तरी पहा आपल्या भाजीला असं पाणी सुटलेलं आहे. त्यामुळे भाजीत पाणी नाही टाकायचं, नाहीतर भाजीत जरा जास्तीचं पाणी होऊन जातं. आपली भाजी आता थोडी शिजायची बाकी आहे, त्यामध्ये आपण आता थोडंसं मीठ टाकून घेऊयात चवीपुरतं. आपण कांद्यावर मीठ टाकलेलं, त्यामुळे आता आपण थोडं कमीच मीठ टाकूयात, लागलं तर नंतर टाकू शकतो. आता परत एकदा आपण पाच ते दहा मिनिटासाठी भाजी वाफेवर शिजवून घेऊयात, म्हणजे आपली भाजी त पूर्णपणे तयार होईल.
दहा मिनिटासाठी आता अजून आपण भाजी शिजवण्यासाठी ठेवणार आहोत, कारण त्यामध्ये थोडंसं पाणी आहे, ते पाणीसुद्धा आपलं आता पूर्णपणे आटलं पाहिजे आणि भाजी आपली थोडी शिजायची बाकी आहे कोबी, त्यामुळे आपण दहा मिनिटासाठी भाजी अजून शिजवून घेणार आहोत. आपण आता झाकण काढून पाहणार आहोत. आपली इथे कोबीची भाजी तयार झालेली आहे पूर्णपणे. आता आपण यामध्ये थोडासा गरम मसाला टाकून घेणार आहोत. हा आपण इथे अर्धा चमचा, अर्धा चमचा पण नाही पूर्ण, हा गरम मसाला इथे घेतलेला आहे, म्हणजे आपल्या भाजीची थोडी जरा जास्तीची चव वाढेल. आणि सोबतच आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण भाजी एकत्रित मिक्स करून घेऊयात. छान असा वास सुटलेल्या भाजीला आपल्या, म्हणजे टेस्टसुद्धा भारी आलेली असेल एकदम. आपली इथे कोबीची भाजी तयार झालेली आहे. मुलांच्या टिफीनसाठी किंवा आपल्या जेवणासाठी, रोजच्या जेवणासाठी ही भाजी एकदम सोपी आणि साधी आहे. विदाऊट टोमॅटो आणि विदाऊट चण्याची डाळ आपण ही भाजी बनवलेली आहे. फक्त कांदा आणि मिरचीवर, कांदा आणि मिरचीवर सुद्धा एकदम छान अशी भाजी तयार होते आणि त्याला टेस्टसुद्धा खूप छान येते. ही पहा, आपली कोबीची भाजी छानपणे तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एकदा ट्राय करून पहा ही भाजी.
आपली इथे एकदम साधी सोपी कांदा आणि मिरचीवरची कोबीची भाजी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एकदा ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.